The Daily Update News.
MB Khan English Medium School, Dorli, Yavatmal येथे विज्ञान व हस्तकला प्रदर्शनीचं भव्य आयोजन. यवतमाळ येथील MB Khan English Medium School, Dorli येथे आज विज्ञान व हस्तकला प्रदर्शनीचं भव्य, आकर्षक व प्रेरणादायी आयोजन करण्यात आले. डोरली व यवतमाळ परिसरातील एकूण 15 शाळांनी या प्रदर्शनीमध्ये सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी सादर केलेले विविध विज्ञान प्रकल्प, प्रयोग, मॉडेल्स, क्रिएटिव्ह कलाकृती, हस्तकला, साहित्य आणि अभिनव कल्पनांनी सर्वांच्याच मनाला स्पर्श केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्री अब्रार अहमद खान, अध्यक्ष, शमा सार्वजनिक संस्था हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून इंजिनियर प्राध्यापक श्री फुरकान खान सर, सचिव, शमा सार्वजनिक संस्था, श्री विजय भगत सर, प्राचार्य, MB Khan Marathi माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, ॲडव्होकेट वंदना बाकडे मॅडम, मुख्याध्यापिका, MB Khan तसेच प्राथमिक शाळा डोरली, माननीय इम्रान खान सर, प्राचार्य, RAQM Urdu high school, Dorli आणि मिस नगमा सय्यद मॅडम, प्राचार्य, MB Khan English Medium School, Dorli उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी व मार्गदर्शक श्री प्रदीप घोडे सर, सहाय्यक शिक्षण अधिकारी, आदरणीय नीता गावंडे मॅडम, सहाय्यक शिक्षण अधिकारी, श्री पोपेश्वर भोयर पाटील सर, BEO, Shri Kailas Gavhankar sir, BEO आणि श्री उमेश निमकर सर, राष्ट्रीय सांस्कृतिक पुरस्कार विजेते यांचा समावेश होता. सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या मॉडेल्सची पाहणी करून त्यांचं मनापासून कौतुक केलंय, तसेच त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. प्रदर्शनीमध्ये गट अ पाचवी ते सातवी यामध्ये बून इंग्रजी शाळा 2000 पहिलं बक्षीस, MB Khan इंग्रजी शाळा 1500 रुपये द्वितीय बक्षीस, तर अल हबीब प्राथमिक उर्दू शाळा 1000 तृतीय बक्षीस. गट ब आठवी ते दहावी मधून क्रेसेंट इंग्रजी शाळा 3000 पहिलं बक्षीस, MB Khan इंग्रजी शाळा 2000 द्वितीय बक्षीस, इकरा उर्दू शाळा 1000 तृतीय बक्षीस, प्रियदर्शनी उर्दू शाळा 500 चतुर्थ बक्षीस. तर या शाळेतील विजेत्या विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाची बक्षिसे रोख रक्कम व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन फरीन मॅडम यांनी अतिशय प्रभावी आणि सुंदर पद्धतीने केले, तर मान्यवरांचा आभार प्रदर्शन गायत्री मॅडम यांनी केले. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनमध्ये येऊन आपल्याला कसे वाटलं?
MB Khan English medium स्कूलमध्ये येऊन इथे आज सर्व शाळेंचं इथे एक विज्ञान प्रदर्शन इथे पाहायला मिळालं. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध त्यांच्या ज्या कलागुणांना वाव मिळेल अशा याच्यातून त्यांच्या जे वेस्ट म्हणजे जे आहे त्यातून त्यांनी एक चांगलं प्रदर्शन मांडणी केलेली आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी वॉटर हार्वेस्टिंग आहे, सोलर सिस्टीम दिसलं, तसेच इलेक्ट्रिसिटी जे जनरेशन आहे सोलरवरचं ते आणि कचरा व्यवस्थापन असे विविध विषय घेऊन त्यांनी इथे विविध मॉडेल्सचं इथं सादरीकरण केलं. विद्यार्थी हे सामाजिक प्रश्नांप्रती जागरूक आहे ते दिसून येत आहे आणि त्यांना खरं तर समाजाप्रती हे जे उद्याचे जे नागरिक आहेत ते या जे विषयांची जाण ठेवून त्यांनी जे मॉडेल्स तयार केलं आहे त्यातून आपल्याला समाजासाठी त्यांनी एक चांगला एक संदेश दिलेला आहे असं दिसते आणि विद्यार्थ्यांना या विज्ञान प्रदर्शनाच्या अनुषंगाने शुभेच्छा देते.
धन्यवाद.
इंटर सायन्स कॉलेज प्रदर्शनाच्या निमित्तानं एम. बी. खान शाळेला भेट दिली असता विविध प्रकारचे मॉडेल केंद्रांतर्गत इथं प्रस्तुत करण्यात आलेले आहे आणि मुलांना जे सामाजिक समस्येची जाणीव, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय वॉटर प्युरिफिकेशन.
मी बाहेरच आहे. सहकारला संजू भाऊन तेजस येत आहे.
त्याच्यानंतर सोलरवर सर्वात जास्त आणि ज्या आकस्मिक काही घटना घडतात त्याच्यावरचं सोल्युशन, हे मुलांना याची जागृती होऊन आलेली आहे, सर्वात महत्त्वाची बाब आहे.
मग मी तुम्हाला बाहेर इकडे बायपासवर भेटतो.
आणि जे सध्याच्या सामाजिक समस्या आहे त्या सर्व गोष्टींना मुलांनी हात घातलेला आहे. सर्वांचं प्रदर्शन आयोजनाबद्दल एम. बी. खान स्कूलचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन शिक्षण विभागातर्फे आणि पुढील त्यांना कार्यक्रमासाठी, प्रदर्शनासाठी आणि विविध उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा.
त्याच्यात आलं पाहिजे ना. एम. बी. खान झालं नाही, सुरू झालं?
हो, चालू झालं.
हा, एम. बी. खान स्कूल यांनी इंटरस्कूल सायन्स एक्झिबिशन भरवलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जिज्ञासू वृत्तीला वाव मिळाला. त्यांनी इथे वेगवेगळे प्रयोग सादर केले आणि त्या प्रयोगातून एक मला हा प्रकर्षानं गोष्ट जाणवली. विद्यार्थी हे मॉडेल तर त्यांनी सादर केलं, पण मॉडेल सादर करताना त्यांचं प्रेझेंटेशन ऐकण्याजोगं होतं, इतकं सुंदर करत आहे. म्हणजे आपले पोरं आता बोलायला लागले हे यावरून सिद्ध होते. आणि कुठलीही गोष्ट जेव्हा माणूस आपलं केलेलं कर्तृत्व सांगायला लागतो तेव्हा त्यांनी त्याच्या कर्तृत्वावर त्याचा विश्वास आहे असं सिद्ध होतं. आता मुलांना संदेश द्यायचा आहे तर विज्ञानामधून तंत्रज्ञानाच्या द्वारे विज्ञानाचा नियमाचा उपयोग करून तंत्रज्ञानाद्वारे समाजोपयोगी वस्तू किंवा मॉडेल्स ह्या समाजाला उपयोगी पडेल अशा पद्धतीचं तंत्रज्ञान विकसित करून नवे मॉडेल समाजामध्ये निर्माण केले पाहिजे असं मी सगळ्या विद्यार्थ्यांना सूचित करू शकतो. दुसरी गोष्ट, प्रत्येक विद्यार्थ्यांनी स्वतःमध्ये सायंटिफिक ॲटिट्यूड बाळगावा तरच नवनिर्मिती होऊ शकते. येस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.